महाराष्ट्र न्यूज बातमी फक्त जनतेच्या हक्काची सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती तर माथाडी कामगारांनी केलेल्या आंदोलनामुळे मागील दोन दिवसात आवक घटली असून दरात अचानकपणे वाढ झाली आहे आवक घटल्यामुळे क्विंटल मागे दोनशे ते तीनशे भाव वाढ झाली आहे सोलापूर जिल्ह्यातील नवीन कांदा आता विक्रीला येत आहे त्यामुळे पुढील चार महिने आवक मोठी राहणार आहे दररोज सरासरी पाचशे ट्रक कांद्याची आवक राहण्याची शक्यता आहे वाहतुकीची कोंडी होऊ नये यासाठी बाजार समितीकडून नियोजन करण्यात आलंय शेतकऱ्यांनी कच्चा माल विक्रीला आणू नये असं आवाहन करण्यात आलंय सोलापूरच्या कृषी उत्पन्न कांद्याला ते रुपये क्विंटल भाव मिळत असता वाडी भाव मिळत असताना दिसत आहे काय परिस्थिती आहे गेल्या आठवड्यापेक्षा या आठवडी कांद्याची आवक घटलेली आहे नेमका आम्हाला कळा लागलं ला नाही शेतकरी निर्यात मुळे तटवले आहेत का माल जाणून त्यांनी तिने तटवलेला आहे कांदा तर भरपूर या वर्षी प्राप भरपूर आहे बाजारात माल कमी यायला लागला आहे दरवर्षी या टायमाला सातशे ते आठशे गाडी कांद्याची हो आवक राहत होती आज रोजी तीनशे ते साडेतीनशे गाडी कांद्याची आवक आहे कांद्याला सध्याला बाजार हजार रुपयेपासून तीन हजार परत ॲव्हरेज मार्केट आहे क्वचित बत्तीसशे ते पस्तीसशे रुपये जात आहे आणि गेल्या आठवडी हजारपासून पंचवीसशे अठ्ठावीसशे रुपये बाजार होतो ते काय परिस्थितीतील की निर्यातमुळं कांदा आढळून ठेवला आहे का असं हां आम्हाला तर वाटतं की शेतकऱ्यांनी निर्यातमुळे आणि कांदा निर्यात होईल असा अंदाज आहे त्यांना शेतकऱ्याला आहे त्यामुळे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूज ला वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा